मी पहिले बिर्याणी खात असतो, पण काढू काढू खावा लागला.
बापू अरे यार बेटी मीठ घेऊन ते आता.
ओय बदाम तिकडे.
अरे पांगो पांगो पांगो, काय होत नाही. पासा बिर्याणी.
एका जागेवर जर कोणाला खरट लागलं तर गपची खा. मीठ पडलं.
मी टाकलं तर
तुम्हाला म्हणलो तुम्ही मीठ कमी पडणार, तुम्ही अंदाज आहे ना, तुम्ही ऐकणच घे.
मी मी असं एवढं करा.
अरे बस ना.
हे गोट्यामध्ये मीठ गेलं. मीठ एकदा तुझ्या हाताने पाणी त्याला,
कशाला?
मी त्याला
मला तर दिसत आता.
मिरची मिरची खारो का तू?
आपलं मीठ टाक ना. नाही रे बा,
खाऊ मग तो पाणी पिऊन लवकर पि- पाणी डायरेक्ट घर पिऊन गमचे खा.
एकच नंबर.
घासलं तो बदलली बाय.
उगं ना माय.
पाणी प्यावं तर डबल चव बदलली वेगळी.
मग तर पाणी देतो. पाणी पण आज शेंदून आलं वरून.
मस्त झालंय, लई भारी झाले.
नाही भारी झाली बाबा.
बिर्याणी कोणती मग?
पसावा बिर्याणी म्हणते तिला
पास्ता बिर्याणी जबरदस्त आता.
उद्या कोणती करायची हो?
दोन हजार पंचवीस मध्ये.
उद्या थोडी वेगळी करू.
हम्म पसाव का पण मुला
माया घास खाल्ले असं करून.
मत झाली काय म्हणणार?
हम्म
नाही, त्या श्रावण मध्ये तशीच लागते बिर्याणी.
काय
दोन दिवस खाल्ली नाही चव गेली ना.
हम्म याच्या तोंडाला चव नाही राहिली रे, तसं वाटायला त्याला.
हम्म
हम्म
बिर्याणी म्हणजे बिर्याणी झाली
आई पसाव बिर्याणी यार.
हसायला पाय
असं नका खा, दमन खा.
बेटी कांदा असला ना
कांदा हे काय लागन तेवढे
अरे काय मायला कांदा कांदा आहे ना राव.
तरी मी टाकले नाही अजून बिर्याणीत.
तरी तेच म्हणलं साडू कांदा कोण लागत
व्हिडिओ चालू पाहिजे.
नाही कांदे टाकले होते मी.
हम्म
माझ्या पुरी प्लेट फुल भरलेली होती कांदे ना ती. एक गोबीच होती फक्त तिच्यात मुळा.
हॅलो बा, बस का
हम्म घ्या रे पाच बिर्याणी.
हम्म घाणेरड्या.
पोळी
हे बघ ना,
हम्म
गार होती का?
पाच मुळा आहे ते.
आवळे आणायला पाहिजे दोन चार आपण.
पुन्हा आहे का जेव्हा बघून तिकडे गेलत का तेव्हा मी पाला धरायला घेतला होता. ते पाला पाला पडला माझा तिकडे का याचा होता शेंगा हे शेंगाचं ते
हा, ते पाला पाय सोयाबीन होता का ते? हा, हे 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 पाला आहे ते.
पाल्यावर काय होतं?
हे पाला ते तर
पाल्या काय होतं?
हा आळी गेली अजून
कडू लागायला
हा
हम्म तर नाही पुन्हा कांद्याला
बापू.
खरं ते घासाला चव बदलायचे.
आ बदल नाही, अशी बिर्याणी करावं लागते होय.
हा
एका झटक्यात कडू लागायला झटक्यात जास्त
हा बिर्याणी
मुला खाल्ला मग तुम्ही.
मी सुरुवातीला काय म्हणलं मग?
हम्म.
मी म्हणलं नाही का प्रत्येक घासाला चव बदलायली.
हम्म. हम्म.
तुम्हाला विश्वास येईल
बिर्याणी तर मुद्दाम केली रे.
हं?
फटका बिर्याणी मग पाच सहा बिर्याणी.
पाच सहा बिर्याणी.
का त्याला पमा
मला असं वाटायला जिथं फ्राय खायला माशाची
पमाला लय आवडली बिर्याणी.
वासना धरून डबल करायची.
हम्म.
बिर्याणी का मनच भरलं मग होतं.
आम्ही अरे पैसे देऊ, आम्हाला जेवण बनवा आता. कॉन्ट्रॅक्ट देऊ नका.
काहीच नाही.
तुमच्याकडे बरं आहे ना.
नाही मग त्याचा असलं तर मग आता भाजी करू आम्ही दुसऱ्यावर.
अरे माय घरानं काहीच नाही होत ना, बका बघ टाकून झालं.
बका बक टाकला म्हणून झाली जाती, नाही तर झालीच नसती ते आता लोक.
मटेरियल लय टाकलं तुम्ही रे. ते मटेरियल मी म्हणलो ना, आपण कप एवढ्या पाट्या केल्या पण चार चार किलोला एवढं मटेरियल नाही टाकलं, एवढं तुम्ही एकच किलो टाकलं.
मटन का टाकलं लगे एवढं?
हम्म.
कांदाच नुसता एक गोबीन मुळा.
हे पत्रावळी भरली होती अड्या.
हा मग कांदे शिल्लक टाकले होते, बरं ते कांदे कुठे गेले काय मिळत नाही.
कांदे तर लागत आहे विशाल भाई. दोन किलो बिर्याणी असले तर अर्धा किलो कांदे लागत आहेत.
हो, आता काय एक किलो होती म्हणून काय झालं?
फक्त तिच्यात नवीन मुळा टाकला पाहिजे आणि गोबी.
आणि गोबी
गोबी तर शेपू
आणि शेपू पालक.
गोबी टाकतो म्हणलं माय घरानं.
पालक होती का?
हा काय?
हा गोबी राहते
गोबी असं टाकते ना,
हम्म.
बिर्याणीला, गोबी टाकतो.
कुठं खाली तो?
मला टमाटे गोबी टाकतात ना रे.
आता म्हणून टमाटे टाकतेच मान्य.
नाही नाही
हा पेस्टला गोबी टाकतात ना.
गोबी टाकते,
ए नाही रे टाकीत.
गोबी
व्हेज मध्ये टाकतात आता,
कॅन्सल.
गोबी नाही टाकीत वाटतं.
ते
व्हेज मध्ये टाकतात.
पुलाव वेगळा, बिर्याणी वेगळी.
नंबर एक बिर्याणी झाली ना.
कान काय बिर्याणी सोडून इतके भारी झाला.
हा येतो.
टमाटर देऊ का?
हम्म काय
हम्म.
टमाटर नाही जात.
म्हणजे पेस्ट करतो खूप पेस्ट करते ना टमाटर
हा पेस्ट
टमाटर टाकतात.
टमाटर दही ते तिच्यातच खडी आपलं हे मसाला पुन्हा वर चाललंय तळा नाही वरून टाक ना.
खळी मच्छी तर कुठे गेला काय माहित माय घाला आला का?
हे काय आलं ना. हम्म
तेच मग येईन कोण ते.
येतं ते हळूहळू. काय
ते कांदा सुद्धा गोड लागायला माहिती आहे, तळला नाही तरी.
का तो त्यांना येईन.
हा
कांदा तळा होता ना रे, हे कांदा तळा होता इमानदारीने का.
नाही रे, भात मी टाकलेला.
हा बाद मध्ये टाकला नाही तळा नाही.
तुम्ही असा करा ते बिर्याणी सांगा
काय?
हम्म
तळायला लागू तू
तुम्ही काय करा माहिती का, जरासं मीठ टाका, थोडस कांदा, एक मुळा आणि बिर्याणीचा घास खा.
हा हम्म.
नात करते काय
यातला
बिर्याणी?
इतकी मी नाही मध्ये बिर्याणी भारी झाली. आला पाच आकार
बिर्याणी घालू म्हणून पाच वर्षी
हॅलो हॅलो हा
ए पामा भट्टी घे ना.
अरे इकडे जेवण करायला आलो.
इकडे वावरात आहे.
नाही वाटत.
अरे बाट्या घ्या रे, बाट्या किती उर राहिल्या त्या.
हो.
गाडी गाडीमध्ये
अहो एक एक घ्या आता शेवट.
सांगितलं घरी मी आता सांगितलं.
आम्ही गाणं वाजले ना, गाडीमध्ये गाणं वाजतो एक
हां काय
हो.
पामा बट्टे घे ना.
एक नंबर गाणं वाजत डबल.
कोणतं?
गाडी आला सांगितलं हे लावून दाखवतो. भाजी का
तुम्ही तुम्ही घ्या, तुमचं सुख पडा.
नाही आमचं आहे आज सध्या.
आहे ते खालेत ना.
एक झटका खडण खायचं तुम्हाला सांगा, कुकर पेटवा,
कुकर नाही ते स्टोरी ना.
स्टूल पेटवायचं का?
भरतही भेटो.
होय बाई ते
हम्म
तुमच्या दुकानात बसली आहे का नाही भेट?
पाणी डायरेक्ट आता कुठं रे?
पमाचे
घरी आपण आपल्या
नाव भेटून
नाही ना, नळ बी बंद पडला ना आपला.
पमाच घरी बसता का?
पाणी पाहिजे ना ते आपलं. होय
मला एवढं दादा पाहिजे तुला पाहिजे मध्ये आम्हाला वाटत नाही पाहिजे.
मला नाही पाहिजे उलट तुम्हाला पाहिजे ते तापलेले ते. माहिती एकदा खडन खाऊ गाडी आपण पेटवत.
हम्म अशी मजा येईल ना
पेटव.
हां आहे का कसं पेटे तुम्हाला सांगा एकदा.
हवा मारायची.
हां नाही
नाही नाही उगा नका टाकतो.
त्या खायला टाकतो चाललं ना,
जाऊ द्या
हम्म.
खायचं असलं चतुर.
चेतन ते आता
हम्म खडं म्हणते
अ यार खडन आहे ना.
थांबा आता तुम्ही तुम्ही फक्त आता खा बरं का, सारे एक एक घास टाकतो.
हे हे करपलेले माहिती का ते एक साईडनं जाळ होता.
हम्म चालू उलटा करा उलटा करा.
हा ही एक बाई असं करा
हम्म खाता
आता
हम्म
ना कसं खाते
आता आला रे भारी. यायला एक चमचा दे रे ही बी म्हणते नाही खरंच गाड्या भारी.
ते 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 हा
एक घ्या रे जा रे तर.
बघा चालू चालू बघा चालू
कसं यायला टाके काय कसं आहे का? यायला टाक यायला.
आहे आहे ह्याच्यात आहे, मस्त लागेल ते.
हा?
ते तरी मस्त लागेल काक्या ह्याच्यात आहे.
हो ना खरंच.
कळलं ना.
हम्म.
तुझी मग काय खाणं बरोबर
अरे बाप मुळा आला
मग नाही कांदा आहे ते.
आता होता का
अरे कांदा नको फेकू हो.
हो हे मुळा वेळ जाऊन येतो.
टाका टाका हे बघ, हे बघ.
अरे खाल. अरे आणि हे मुळा.
मामा.
आपल्या मुळा दिसला की काय करा.
<laughs>
शेवटच्या शेतातलेच मुळे आहेत.
होय.
हे मस्त लागणार पण.
नाही मग मग संपली ना बिर्याणी मग.
संपली.
पुढे.
हम्म. किती खायली ती?
लमट आहे ना.
आता गावात कोण नाही खाला.
हम्म.
कुत्रे आहेत ना.
कुत्रे.
हां.
हो.
मग कोण नाही म्हणजे काय?
आहे ते को- कुत्रे हे केले म्हणून न्यूज आली.
हम्म.
काय?
कुत्रे बी म्हणजे दिल्लीच्या बाहेर हे केले म्हणून दिल्लीच्या बाहेर.
हो.
ते दिले का?
हम्म.
हम्म. मोकार कुत्रे.
मकर कुत्र्याच्यात बंद येतात फेकणार नेऊन. ते डसायले आणि कुंकड बी कोणाला बी.
आमच्या इकडं आमच्या इकडं आणून सोडा ना म्हणा, एवढ्या बिर्याणी उरत म्हणा वय.
हो.
नाही ना पण तसं आता विश्वास शेट.
हां.
अरे तिथं धोका आहे ना, तिथं लेकरं डायरेक्ट हे व्हायलेत ना.
काय?
कोणाला धरायले ना ते आपल्या गावात.
लेकर पाय. हम्म.
आता समजा जे पिसाळेल कुत्रे किंवा समजा आगाव कुत्रे, आता गावकरी काय करतात?